नमस्कार, News Danka मध्ये मी महेश विचारे आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, काही लोकांना स्वतःचं महत्त्व वाढवण्यासाठी एखाद्या गोष्टीचं भांडवल करण्याची सवय असते. आम आदमी पार्टीचे नेते आणि प्रमुख अरविंद केजरीवाल हे असंच कोणत्याही गोष्टीचं भांडवल करून त्याच्यातून आपली लोकप्रियता वाढवणं, आपल्याप्रती सहानुभूती वाढवणं यासाठी ओळखले जातात. आता हे काही आत्ताचंच नव्हे, आपण याआधीसुद्धा जेव्हा अण्णा हजारेंचं आंदोलन सुरू होतं तेव्हाच्या काळातले केजरीवाल हे कसे होते, काय काय घोषणा द्यायचे, काय काय बोलायचे, भ्रष्टाचाराच्या विरुद्ध किती पोटतिडकीने बोलत असत, याचे व्हिडिओ आजही उपलब्ध आहेत. आजही ते व्हिडिओ आपल्याला सोशल मीडियावर दिसून येतात. आपण कसं देशाला भ्रष्टाचार मुक्त करणार आहोत, त्यानंतर आपण कसं राजकारणामध्ये उतरणार नाही, त्यानंतर लाल दिव्याच्या गाडीमध्ये आपण बसणार नाही किंवा सरकारी जे निवासस्थान असेल त्याच्यामध्ये राहणार नाही वगैरे वगैरे अनेक गोष्टी त्यांनी बोलून झाल्या, पण प्रत्यक्षात त्या एकाही गोष्टीचं पालन त्यांनी केलं नाही. आज तर भ्रष्टाचारामध्ये संपूर्ण पक्षच बुडालेला आहे असं आपल्याला पाहायला मिळतं आणि पक्षालाच आरोपी करण्याची तयारी ईडीने सुरू केलेली आहे. तर हे सगळं चालू आहे. त्यामुळे हा सगळा एक अभिनय जो आहे तो करण्यामध्ये केजरीवालांचा हात धरणारा सध्या तरी कोणी नाही. मी मध्यंतरी मागे त्यांना मॅग्सेसे पुरस्कार जो आहे तो सुद्धा मिळाला होता. त्यांनी आपल्या क्षेत्रामध्ये केलेलं जे अतुलनीय कार्य आहे त्याबद्दल. तशाच पद्धतीने त्यांना ऑस्कर पुरस्कार सुद्धा मिळू शकतो, इतका उत्तम ते अभिनय करून दाखवतात. आता सध्या जे प्रकरण सुरू आहे, राज्यसभा खासदार आम आदमी पार्टीच्या स्वाती मालीवाल या त्यांच्या घरी गेल्या होत्या केजरीवालांच्या आणि तिथे त्यांना मारहाण झाली एका त्यांचे जे PA आहेत विभव कुमार यांच्याकडून, अशा पद्धतीचा आरोप करण्यात आलेला आहे. तिथे भरपूर मारहाण झाली, तिथे काय बाचाबाची झाली, शाब्दिक चकमक झाली, त्यांना जोरदार मारहाण करण्यात आली लाथाबुक्क्यांनी, असा त्यांनी आरोप केलेला आहे. आणि त्यावरनं मग आता सध्या राजकारण सुरू आहे. मग आता या राजकारणामध्ये आपला अभिनय जो आहे त्याची कसोटी कशी लावता येईल याचा विचार केजरीवाल करत असतात आणि मग त्यासाठी ते मुद्दे शोधत असतात आणि तो मुद्दा मिळाला की त्या टायमिंगवर ते उत्तम अभिनय करून दाखवतात, कारण अभिनयामध्ये टायमिंग लागतंच, आजूबाजूचं नेपथ्यसुद्धा तसं पाहिजे. ते नेपथ्य एकदा तयार झालं की मग हे अभिनयाला सुरुवात करतात. तर तसं मालीवाल जे आहेत त्या तिकडे गेल्या होत्या आणि त्या ठिकाणी त्यांना मारहाण झाली असा त्यांचा आरोप आहे.
पण त्या संदर्भात दिल्ली पोलीस हे केजरीवालांच्या आईवडिलांची चौकशी करणार आहेत असं सूत्रांकडून कळल्यानंतर, आता कोणत्या सूत्रांनी सांगितलंय माहिती नाही, पण सगळ्या मीडियामध्ये चर्चा सुरू झाली की सूत्रांनी म्हटलंय की दिल्ली पोलीस हे लवकरच जाऊन केजरीवालांच्या आईवडिलांची चौकशी करणार. त्यानंतर केजरीवालांना संधी मिळाली की आत्ता हे खरं टायमिंग आहे आपले डायलॉग फेकण्याचं, आपला अभिनय करण्याचं, उत्कृष्ट अभिनय करून दाखवण्याचं, नाटकाचा एक नवीन प्रयोग करून दाखवण्याचं. तर तशी संधी लगेच त्यांना मिळाली आणि त्या पद्धतीने त्यांनी आपल्या आईवडिलांना लगेच बंगल्याच्या बाहेर त्यांचा जो शीश महल आहे ज्याच्यावर जवळपास 42-45 कोटी त्यांनी खर्च केले नूतनीकरणासाठी, तर त्या बंगल्यामध्ये आपल्या आईवडिलांना हाताने धरून ते बाहेर नेत असताना, फिरवत असताना किंवा लॉनमध्ये आणत असताना असा व्हिडिओ त्यांनी शेअर केला. त्याचबरोबर घरात ते आईवडिलांसोबत बसलेले आहेत, आपल्या पत्नीसोबत, सुनीता केजरीवाल यांच्यासोबत, असाही एक फोटो त्याच्यामध्ये टाकला. आणि त्याचं कारण हेच होतं की बघा आम्ही कसं आता वाट बघतोय, कधी पोलीस येत आहेत आणि माझ्या आईवडिलांना विचारतायत, आम्ही तयार आहोत असं पण म्हणायचं. आणि दुसरीकडे केजरीवाल व्हिडिओ करून मोदींना आव्हान पण देतात की तुम्ही मला पूर्णपणे नामशेष करण्याचा प्रयत्न केलात, माझं खच्चीकरण व्हावं या दृष्टीने तुम्ही प्रयत्न केलात, पण मी काय खचलो नाही, म्हणून आता माझ्या आईवडिलांची चौकशी करण्याचं तुम्ही ठरवलेलं आहे. माझे वडील हे 85 वर्षाचे आहेत, आई 76 वर्षाचे आहे, दोघंही विविध व्याधींनी ग्रस्त आहेत, त्यांना चालताही येत नाही, उभंही राहता येत नाही, त्यांना ऐकू येत नाही, त्यांना नीट दिसत नाही वगैरे वगैरे अनेक गोष्टी त्यांनी सांगितल्या. आणि त्यातून अशा माझ्या आईवडिलांची चौकशी तुम्ही करणार आहात हे सुद्धा त्यांनी त्याच्यामध्ये सांगितलं. प्रत्यक्षात दिल्ली पोलिसांनी म्हटलेलं आहे की आम्ही अशी कोणती चौकशी करायला येणार नाही. आणि हे कशावरनं झालं तर मालीवाल यांनी ज्या वेळेला त्या बंगल्यावर गेल्या होत्या त्यावेळेला त्यांनी दावा केला होता की त्यांची भेट ही केजरीवालांच्या आईवडिलांची झाली. मग हा जो मुद्दा आहे हा लगेच केजरीवालांनी उचलला आणि त्यावरनंच कदाचित त्यांनी या बातम्या पेरल्या असू शकतात की बघा माझ्या आईवडिलांची चौकशी करायला दिल्ली पोलीस येणार आहेत, कारण त्यांना माहिती आहे आता मालीवाल यांनी सांगितलेलं आहे की आईवडिलांची भेट झाली होती, म्हणजे मग पोलीस येऊ शकतात, चौकशी करू शकतात, त्यात चूक काही नाही आहे. आईवडिलांना विचारू शकतात की खरोखरच मालीवाल इथे आल्या होत्या का, तुम्हाला भेटल्या का, काय बोलणं झालं, कुठे काय मारहाण झाली का, तुम्हाला असं काय दिसलं का तिथे, हे विचारू शकतात. स्वतः केजरीवाल सुद्धा म्हणतायत की मी बंगल्यामध्ये होतो. आता केजरीवालांनी काय बघितले काय ऐकलं हे माहिती नाही, पण ही संधी साधून त्यांनी लगेच आई वडिलांना पुढे केलं. एरवी मात्र नरेंद्र मोदींवरनं त्यांनी अनेक वेळेला टीका केलेली आहे. नरेंद्र मोदी आपल्या आईला मतदानाला घेऊन येतात, आईबरोबर आईची भेट घेतात, हे पूर्वी ते बोलत असायचे, टीका करायचे, तसं काही नव्हतं. पण आज स्वतःच्या आईवडिलांची मात्र ढाल करून ते सहानुभूती मिळवण्याचा प्रयत्न करतायत, तुम्हाला ते दिसतंय. आणि मग हे सगळे वेगवेगळे सहानुभूतीचे वेगवेगळे प्रयोग जे आहेत, सहानुभूतीचे वेगवेगळी नाटकं हे सातत्याने केजरीवाल करत आलेली आहे. सुरुवात या दिवसांमध्ये जेव्हा ते मुख्यमंत्री बनले तेव्हा मग रोज खोकत असायचे, ते एक डोक्याभोवती त्यांनी एक उपरणं गुंडळलेलं होतं, त्यामुळे लोकांना वाटायचं की बिचारा किती माणूस आजारी आहे, किती व्याधींनी ग्रस्त आहे, पण तरी तो आपल्या राज्याची जबाबदारी सांभाळतोय, हे सांगण्याचा प्रयत्न त्यातून होता. तसंच आत्ता जेव्हा जेलमध्ये ते गेले केजरीवाल, तेव्हा आपली कशी साखर रक्तातली वाढलेली आहे, ब्लड प्रेशर कसं वाढलेलं आहे, आपल्याला कसं खायला दिलं जात नाहीये, किंवा जेलमध्ये जाताना मग आपण सोबत भगवद्गीता घेतलेली आहे, महाभारत घेतलंय, मी इतकी ते नौटंकी करून दाखवतात की लोकांना असं वाटेल की बाप रे, किती बिचाऱ्यावर अन्याय केला जातोय, केंद्र सरकार किती मोठा अन्याय करते, एवढा महाभारत वाचणारा, भगवद्गीता वाचणारा, ब्लड प्रेशर असलेला माणूस किंवा डायबिटीज असलेला माणूस, त्याला किती छळतायत नरेंद्र मोदी, असं लोकांना वाटेल, असा सगळा प्रयत्न असतो. त्यांच्या ज्या आणखी नेत्या आहेत, आतिशी मार्लेना, त्यांचे मंत्रीसुद्धा आहेत, त्यांनी पत्रकार परिषद घेऊन सांगितलं की कसा अन्याय होतोय केजरीवालांवर. केजरीवाल तर दिल्लीतल्या प्रत्येक ज्येष्ठ माणसाला आपले आई वडीलच मानतात, त्यांच्या तीर्थाटनासाठी त्यांनी खूप प्रयत्न केलेले आहेत, त्यांच्यासाठी ते एक श्रावण बाळ आहेत. म्हणजे लोकांसमोर असं चित्र उभं करायचं, म्हणजे लोक जणू काय मूर्ख आहेत, लोकांच्या डोक्यामध्ये मेंदू नाहीये, हे म्हणतील त्या पद्धतीने लोक लगेच भुलतील आणि अरे अरे बिचाऱ्यावर किती अन्याय केला जातोय, अत्याचार केला जातोय, त्याच्या आईवडिलांनाही आता फरफटत नेणार तुरुंगामध्ये आणि त्यांची चौकशी करणार, कुठे चाललाय देश आपला, अशा पद्धतीने एक वातावरण तयार होईल असं यांना वाटतं. प्रत्यक्षात लोक चांगले ओळखून आहेत. त्यामुळे सहानुभूतीचं राजकारण, एक व्हिक्टीम कार्ड खेळायचं, आपल्याला कसं सातत्याने सगळेजण बळी आहोत आपण कशाही तरी, आपल्यावरच अन्याय होतोय, अन्यायाने पीडित आहोत आपण, हे सांगायचं. जाहीरनाम्यामधून सुद्धा आपण कशा शाळा उभारणार आहोत, खाजगी शाळांच्याच तोडीच्या शाळा आम्ही उभारू, खाजगी रुग्णालयांच्याच तोडीची रुग्णालय आम्ही उभारू, चीनकडून त्यांनी हिसकावलेली जमीन आम्ही खेचून घेऊ, अशा पद्धतीचे दावे करण्यात आलेले आहेत. यावर कोण विश्वास ठेवेल? पण करायचं की कारण जनमानसामध्ये आपली प्रतिमा तयार व्हायला पाहिजे, प्रत्यक्षात ती नाही आहे तशी, त्या करायचं काहीच नाही आहे.
मग यासाठी सुद्धा आवाहन करण्यात आलं की जनतेनेच आता या संदर्भात आपली भूमिका मांडावी की केजरीवालांवर कसा अन्याय होतोय, त्याच्या आईवडिलांची चौकशी कशी केली जाणार आहे. मग हे सगळं करत असताना एक तुलना करावीशी वाटते, ते म्हणजे महाराष्ट्रातले उद्धव ठाकरे, आदित्य ठाकरे हे सुद्धा अशाच पद्धतीने सहानुभूतीचं राजकारण करतात. अगदी तंतोतंत तसंच जसं केजरीवाल आपल्या आईवडिलांचा वापर करतायत, तसंच इकडे उद्धव ठाकरे माझे वडील चोरले, माझा पक्ष चोरला, चिन्ह चोरलं, माझ्याकडे आता काही शिल्लक नाहीये तुम्हाला देण्यासारखं, तरी तुम्ही माझ्यावर प्रेम करताय, तरी नरेंद्र मोदी मला माझा संपवण्याचा काय प्रयत्न करतायत, माझ्याकडे काहीच नाही आता, हे सांगत असतात. हे काय खोटं नाहीये, हे आपण आत्ताच्या लोकसभेच्या प्रचारादरम्यान सुद्धा ऐकलेलं अनेक वेळेला. मग उद्धव ठाकरे मध्येच माझ्या मानेचं दुखणं होतं किंवा मी कसा अंथरुणाला खिळलेलो होतो, त्याच वेळेला नेमकं एकनाथ शिंदेनी डाव साधला, मला हातही उचलता येत नव्हता, हे सांगतात ना नेहमी, तसंच केजरीवाल करतात. आणि जे काही घडलंच नाही तेही सांगायचं. महाराष्ट्रातले सगळे प्रकल्प गुजरातला गेले, मुळात ते महाराष्ट्रात आले होते का आधी? आलेच नव्हते, येणार होते, प्रयत्न चालू होते. मग ते कुठे गेले, ते महाराष्ट्रातून कसे गेले? ते महाराष्ट्रात आलेच नव्हते, पण त्याचं भांडवल केलं गेलं. तसं केजरीवाल भांडवल करतायत. ज्या पोलिसांनी सांगितलंच नाही चौकशीसाठी येऊ म्हणून, ते पोलीस येणार असं सूत्रांकडून कळलंय, म्हणून मग लगेच आई वडिलांना बाहेर आणायचं घराच्या, त्याचं राजकारण करायचं, सहानुभूती मिळवायची की आम्ही वाटच बघतोय कधी पोलीस येत आहेत ते. आणि मग पोलीस म्हणणारच, कारण पोलिसांनी कुठेही अशा पद्धतीने काही म्हटलेलं नाही की आम्ही चौकशीला येणार आहोत. करू शकतात ते, पण त्यांनी कुठेही म्हटलं नव्हतं. त्या पद्धतीने पोलिसांनी सांगितलं की तुर्तास आम्ही काही चौकशी करणार नाही आहोत. मग लगेच हे त्याच्यावर कुरघोडी करणार की बघा घाबरले पोलीस, घाबरले नरेंद्र मोदी, करा चौकशी आता आमच्या आईवडिलांची. जसं आदित्य ठाकरे ट्विट करत असतात की बघा हा निर्णय माझ्या ट्विटमुळे बदलला, प्रत्यक्षात तो बदलणारच असतात, पण हे आधी ट्विट करतात आणि मग क्रेडिट घेतात त्याचं की माझ्या ट्विटमुळे हा निर्णय बदलावा लागला सरकारला. आणि हे दोघांमधले साम्यच दिसून येतं की सहानुभूतीचं राजकारण करणं, जास्तीत जास्त सहानुभूतीचा कसा फायदा मिळवता येईल आपल्याला तो बघायचा. मग आपण कसं सुसंस्कृत आहोत, सभ्य आहोत, आम्ही कसे सर्वोत्तम मुख्यमंत्री आहोत, हे सांगायचं. तसंच केजरीवालही तिकडे आपली प्रतिमा लोकांसमोर मांडण्याचा प्रयत्न करत असतात. त्यांचे मंत्री, त्यांचे इतर नेते हे अशीच प्रतिमा उभारण्याचा प्रयत्न करतात. आणि मागे म्हणूनच खुर्चीवर बसून मागे भगतसिंगांचा फोटो लावावा लागतो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो लावावा लागतो. तो लावायचा असतो फक्त. नेपथ्यामध्ये कसं असतं, एखाद्या नाटकाच्या मंचावर सगळे फोटो लावलेले असतात, वेगवेगळं लाइटिंग केलेलं असतं, रंगसंगती असते, ती ते प्रसंगाला अनुरूप असतं. तसं आपण कसे आंबेडकरांच्या विचारांचे आहोत, आपण कसे भगतसिंगांच्या विचाराचे आहोत हे दाखवायचं फक्त. प्रत्यक्षात काही विचार नसतात त्यांचे आत्मसात केलेले. जसं ते झाल्यानंतर सुनीता केजरीवालांना आणलं, हे जेलमध्ये गेल्यावर त्या येऊन त्या खुर्चीवर बसून लोकांना संदेश देऊ लागल्या. तेव्हा हे सगळं नौटंकी जी आहे, नाटकं जी आहेत, ती सहानुभूती मिळवण्यासाठी आहे केजरीवालांची, त्यात तथ्य काही नाही. आपल्याला कसं लोकांना वेगळं दिशा देता येईल या सगळ्या एकूण प्रकरणाला, आणि आपण कसं निदान 2 दिवस तरी ढकलू, सगळ्यातून कसं बचावू आपण त्याच्यामधून, यासाठी हा प्रयत्न असतो. त्यामुळे या निमित्ताने केजरीवाल, उद्धव ठाकरे यांच्यामध्ये काही फरक नाही आहे. सहानुभूती मिळवणं आणि त्यासाठी अशा वेगवेगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या उभ्या करणं, नेपथ्य तयार करणं आणि लोकांसमोर मांडणं हाच त्यांचा उद्देश दिसून येतो. तेच केजरीवालांच्या या सगळ्या प्रकरणाच्या निमित्ताने दिसून येतं. तुम्हाला या संदर्भात काय वाटतंय जरूर कळवा. आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.